मागील आठवडाभरात राज्यातील काही भागात जोरदार पावसाने हजेरी लावली, तर ढगाळ वातावरणासह अधूनमधून हलक्या सरी राज्यभरात पडत आहेत. पुढील पाच दिवस राज्यातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. आज कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये आज काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतर ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. उद्याही विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. तसंच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी तसंच कोकण आणि घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मराठवाड्यातील इतर जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. सोमवार, मंगळवार आणि बुधवारी कोकण आणि घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. मात्र काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.